नाजिम, या पुलाच्या निमित्तानं एक प्रश्न उपस्थित होतोय की maharashtra मध्ये अशी अनेक गावं आहेत, असे अनेक भाग आहेत की जिथे हा कुंडमळ्याचं जर एक उदाहरण घ्यायचं झालं तर दोन गावांना जोडणारा एक पूल जो असतो तो एक मधला दुवा ठरलेला असतो. पण जेव्हा एखाद्या वेळेला त्या नदीवरचा पूल असेल किंवा त्या ओढ्यावरचा पूल असेल, हा मोठ्या पावसाने वाहून जातो, कोसळतो किंवा अशा काहीतरी दुर्घटना घडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे स्वाभाविकच प्रशासनाकडे या सगळ्याचे अंगुली निर्देश जातात. त्यामुळे ही कुठेतरी एक प्रशासकीय अनास्था देखील आहे की जिथे अशी छोटी मोठी गावं असतात, ज्या गावांमध्ये जाणारा हा एकमेव दुवा असतो, त्याकडे प्रशासनाचं आजवर दुर्लक्षच होत आलंय.
नक्कीच प्रशासनाचं अशा छोट्या गावांकडे किंवा छोट्या पर्यटन स्थळाकडे नेहमीच दुर्लक्ष होत आलेलं आहे. गेल्या वर्षी आपण लोणावळ्यातली ही परिस्थिती पाहिली होती. लोणावळ्यात एका धबधब्याचं म्हणजे भुशी धरणाच्या बॅकसाईड वॉटरचं जे धबधबा होता तिथे एक अख्खं कुटुंब वाहून गेलेलं होतं आणि तिथं कुणीही नव्हतं. खरं तर त्या ठिकाणी जाण्यास मज्जाव होता, परंतु तिथं अडवायलाच या ठिकाणी कुणी नव्हतं. आणि तसंच आपण इथंही बघू शकतो की हा सुद्धा जो कुंडमळ्यावरचा हा पूल जो आहे तो या पुलावरती हा जीर्ण झालेला पूल आहे, त्याच्यामुळं इथं जाण्यास <clears throat> बंदी घालण्यात आलेली होती. कुणीही याच्यावरून वाहतूक करू नये किंवा कुणी पायी जाऊ नये असं या ठिकाणी सूचना दिलेल्या होत्या खऱ्या, परंतु ते त्यांना थांबवणार कोण, थांबवायला तिथं लोक होते का, प्रशासनाचे पोलीस होतं का, हा खरा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खरं तर यामध्ये प्रथमदर्शनी हे दिसतंयच की प्रशासनाची ही मोठी चूक आहे, त्यांनी निष्काळजीपणा या ठिकाणी दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळेच तिघांचा जीव यामध्ये गेलेला आहे. 5 जण सुदैवानं बचावलेले आहेत आणि आणखी जे लोक होते ते सुद्धा यामधून बचावलेले आहेत, कारण 100 ते 125 लोक होते. एक बाजूचा भाग जो आहे तो या ठिकाणी कोसळलेला आहे, दुसऱ्या बाजूचा भाग तो अजून जीर्ण आहे आणि तो तसाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं प्रशासनाला जर माहीत होतं की हे ब्रिटिशकालीन पूल आहे, हा जीर्ण झालेला आहे, तर त्यांनीही खबरदारी घेणं तितकंच गरजेचं होतं. मात्र दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या स्थानिकांना माहीत आहे, ज्या पर्यटकांना माहीत आहे की हा पूल जीर्ण झालेला आहे आणि आपण मृत्यूशी खेळू शकतो याच्यावरती येऊन, तर मग आपण या पुलावरती जावं का, हाही खरा तितकाच प्रश्न आहे. कारण जितकी प्रशासनाची जबाबदारी आहे तितकी आपली स्वतःची जबाबदारी आहे. जीव आपल्या स्वतःचा जाणार आहे, त्यामुळं प्रत्येकानं हा विचार करणं तिथं गरजेचं होतं की आपण या जीर्ण झालेल्या पुलावरती जावं का, आपण स्वतः मृत्यूशी खेळावं का. त्याच्यामुळं जेवढी प्रशासनाची जबाबदारी आहे तेवढी सर्वसामान्यांची पण जबाबदारी आहे, याचा भान आता सर्वसामान्यांनी राखायला हवं, कारण प्रत्येक ठिकाणी प्रशासन पोहोचणार नाहीये. अशा अनेक दुर्घटना या ठिकाणी घडताना आपण पाहतोय. त्याच्यामुळं जर अशा दुर्घटना घडणार असतील आणि त्यात आपला जीव जाणार असेल आणि तिथं प्रशासन नसेल तर मग आपण स्वतः का मृत्यूशी खेळावं? कारण प्रशासनावरती आता मर्यादा आहेत की काय आहे हे आता आपण म्हणू शकत नाही, कारण त्यांची जबाबदारी आहे. परंतु ते जर तिथे नसतील आणि आपला जीव जाणार असेल तर आता सर्वसामान्यांनी, पर्यटकांनी कुठंही अशा पर्यटन स्थळी गेल्यानंतर जिथं आपल्याला ज्याची माहिती नाहीये आणि माहिती असतानाही तिथं जाणं टाळणं गरजेचं आहे, कारण आपला जीव महत्त्वाचा आहे. आपण ज्यावेळेला बाहेर फिरायला येतो त्यावेळेला आपल्या घरी कुणीतरी आपलं वाट पाहत असतो, हे या पर्यटकांनी सुद्धा लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे.
हो,
दीपक,
नक्कीच नाजिम, तू रहाच आपल्यासोबत. या अनुषंगानं आणि या घटनेच्या बाबतीत आपण अधिकची माहिती आता ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. या पूल दुर्घटनेला नेमका जबाबदार कोण? स्वाभाविकच मावळमधील कुंडमळ्याजवळ हा इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला. पूल दुर्घटनेत 3 पर्यटकांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याची जी भीती आहे, जी माहिती आहे ती व्यक्त करण्यात आली आहे. या पूल दुर्घटनेत 20 ते 25 जण वाहून गेल्याची भीती व्यक्त केली आहे. NDRFची टीम सध्या घटनास्थळी दाखल झाली आहे. पायी जाण्यासाठी उभारलेला हा पूल जवळपास 30 वर्ष जुना आहे.
तो कितने लोगों की कितने casualties है, क्या कहेंगे?
इसमें अब तक की इंफॉर्मेशन के तहत 2 casualties है और 6 से 7 लोग जो इंजर्ड है वो हॉस्पिटल में रवाना है।
कौन कौन सी टीम यहाँ पे लगाई गई है rescue operation के लिए? क्या
यहाँ पे ndrf की जो टीम है वो rescue operation के लिए आई है, लोकल पुलिस है और crane और बाकी बचाव कार्य जारी है.
तेव्हा पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे की आत्ता कशा पद्धतीनं बचाव कार्य सुरू आहे. यासोबतच यामध्ये आत्ता 2 जणांचा मृत्यू झाल्याचं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर स्थानिक आमदार सुनील अण्णा शेळके यांनी देखील या दुर्घटनेमध्ये 3 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलेलं आहे. आपण पुन्हा एकदा नाजिमकडे जाऊया. तर नाजिम, सध्या बचाव कार्य अतिशय वेगानं सुरू आहे. या सगळ्यामध्ये खरं तर आपण जो मगाशी बोलण्यात मुद्दा आणलेला होता तो म्हणजे की बघणाऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते, त्याचप्रमाणे अडथळा एक सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे की वातावरणाचा. हवामान विभागानं काय नेमका अंदाज दिलेला होता आणि आत्ताचं सध्या वातावरण नेमकं काय आहे, पावसाचं चित्र आहे का?
सुदैवाची बाब इतकीच आहे की सकाळपासून आपण बघतोय की आभाळ जे आहे ते आलेलं आहे, परंतु पाऊस या भागात जो नेहमीप्रमाणे होतो तितका झालेला नाहीये आणि आत्ताही पाऊस जो आहे तो इथं झालेला नाहीये हे आपण बघतोय. खरं तर गेली 2 दिवस पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जे आहे ते जारी करण्यात आलेलं होतं आणि शुक्रवारच्या संध्याकाळी आपण बघितलं होतं तुफान पाऊस जो आहे तो या भागात झालेला होता. लोणावळा सुद्धा याच परिसरामध्ये येतं आणि त्याच्यामुळं लोणावळ्यातूनच या नदीचा उगम झालेला आहे आणि म्हणूनच हा जो आजचा प्रवाह जो आपण या ठिकाणी बघतोय तो गेली 2 दिवस जो पाऊस झालाय त्याच्यामुळेच हा मोठा प्रवाह जो आहे तो या ठिकाणी जो आहे तो वाढलेला आपण पाहतोय. परंतु आत्ता सुदैवाची बाब इतकीच आहे की हे जे बचाव कार्य इथं सुरू आहे, हे बचाव कार्य सुरू असताना इथं पावसाचा कुठलाही अडथळा निर्माण झालेला आपल्याला दिसत नाहीये. परंतु दुसरीकडे आपण म्हटलं होतं की बग्यांची गर्दी, हे बग्यांची गर्दी आपण बघू शकतो. जिकडं नजर जाईल तिकडं हे सगळे बगे जे आहेत ते या ठिकाणी उभे आहेत आणि हे वेळोवेळी या बचाव कार्यात अडथळे निर्माण करतायत.
तसंच या बाजूला जरी बघितलं माझ्या उजव्या बाजूला तरी तसेच इकडं बघ्यांची गर्दी मोठी आहे, कारण crane असतील ते आणण्यासाठी इथं मोठी मशागत जी आहे ती मेहनत जी आहे ती घ्यावी लागते. आता दोन crane ज्या आहेत त्या कशाबशा इथं पोहोचलेल्या आहेत, परंतु आणखी यंत्रणा जी आहे ती पाचारण करण्यात आलेली आहे आणि ती पोहोचवण्याची असेल तर हे बगे जे आहेत आपण बघतो की दोन्ही बाजूला गाड्या लावून त्यांनी जो आधीच रस्ता निमुळता आहे तो आणखी रस्ता छोटा केलेला आहे आणि त्यांना बाहेर काढण्याचं, त्यांना हकलण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाकडून केले जात आहेत. पोलीस त्यासाठी तत्पर आहेत, परंतु बघे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्याच्यामुळं या बघ्यांचा अडथळा होत असला तरी पावसानं मात्र विश्रांती घेतलेली आहे आणि ही विश्रांती घेतल्यामुळं हे जे बचाव कार्य जे आहे ते अद्याप इथं आपल्याला सुरू असल्याचं आणि पावसाचा कुठलाही व्यत्यय यामध्ये होत नसल्याचं दिसतंय. आता आपण बघू शकतो की बोट जी आहे ती या ठिकाणी सोडली जाते. NDRF चे जवान जे आहेत ते आता बोट घेऊन या पाण्यामध्ये उतरतायत, कारण आणखी शोध कार्य जे आहे ते या ठिकाणी घ्यायचं आहे आणि जिथं मोठा प्रवाह आहे त्या ठिकाणचे जे लोखंडी सांगाडा आहे तो बाजूला काढण्यासाठी या बोटीचा वापर जो आहे तो या ठिकाणी केला जाऊ शकतो. कारण जे आत्ता जवान तिथं कटरच्या साह्यानं हे सांगाडा कापण्याचा प्रयत्न करताय त्यांना तिथं या पाण्याच्या प्रवाहाचा खूप मोठा अडथळा जो आहे तो या ठिकाणी होतोय, कारण पाण्याच्या प्रवाहानं पाय जे आहेत त्या ठिकाणी घसरले जात आहेत आणि त्याच्यामुळं ते सांगाडा कट करण्यामध्ये मोठी अडचण जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. आणि आता ही बोट सोडली जाते आणि या बोटीच्या साह्यानं तिथं पोहोचण्याचा प्रयत्न जे आहे ते हे जवान या ठिकाणी करतील आणि त्या साह्यानं तो सांगाडा कट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरीकडं मी इकडे दाखवू इच्छितो तुम्हाला की या बाजूला एक आपल्याला तो टेम्पो जो आहे तो या ठिकाणी दिसतोय, तिथं NDRF दुसरे जवान आहेत. ते जवान खबरदारी म्हणून तिथं तुम्ही आणखी गुण घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न जे आहेत ते या ठिकाणी त्यांच्याकडून केले जात आहेत. बचाव कार्य गेल्या 1.5 ते 1.75 तासापासून सुरू आहे. जवळपास 2 तास उलटून गेलेले आहेत आणि हे बचाव कार्य जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. सुरुवातीला इथं जे स्थानिक पर्यटक होते उपस्थित त्यांनी मदत कार्य केलं आणि जे 5 जण या ठिकाणी त्यांच्या निदर्शनास दिसत होते त्यांना जीवाची बाजी लावून या प्रवाहातून जे डोह आपण या ठिकाणी बघतोय कुंडमळ्याचा, या कुंडमळ्याच्या डोहातून त्या 5 जणांना या ठिकाणी बाहेर काढण्यात त्यांना यश आलं. आणि त्यानंतर सुद्धा जे बचाव कार्य इथं बघतोय, जे आता तिथं बोट जी आहे ती या ठिकाणी सोडलेली आहे आणि या बोटीच्या साह्यानं आता त्या जो सांगाडा आहे त्या सांगाड्यापाशी पोहोचण्याचा प्रयत्न किंवा इथून जे काही साहित्य नवीन नवीन आणलं जात आहे ते साहित्य पलीकडे घेण्यासाठी या बोटीचा आधार जो आहे तो या ठिकाणी घेतला जातोय. कारण पलीकडे जायचं होतं तर मग याच पुलाचा आधार जो आहे तो घ्यावा लागत होता, परंतु आता पूलच या ठिकाणी कोसळलेला आहे, मग पलीकडे कसं जायचं, कारण प्रवाह मोठा आहे आणि म्हणूनच ही बोट या ठिकाणी सोडलेली आहे. आणि या बोटीमध्ये आपण बघतो की कटर जे आहेत ते नवीन कटर मागवलेले आहेत, कारण हा सांगाडा कट करावा लागणार आहे.
जनरेटर जे आहेत ते या ठिकाणी मागवलेले आहेत, कारण इथं वीज उपलब्ध नसणार आहे आणि या जनरेटरच्या सहाय्यानं ही वीज निर्माण केली जाईल आणि मग तो कटर जो आहे तो कट करण्याचे प्रयत्न पुन्हा एकदा केले जाणार आहेत. कारण गेल्या पाऊण तासापासून तिथं हा सांगाडा कट करण्याचे प्रयत्न होत आहेत, परंतु तिथं खूप अडथळे येत आहेत. पाण्याचा प्रवाहाचे असतील किंबहुना जनरेटरमधून जी काही वीज जितकी मिळणे अपेक्षित आहे तितकी वीज जी आहे ती या ठिकाणी मिळत नाहीये. त्यामुळं नवीन जनरेटर जे आहेत या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत आणि याच जनरेटरच्या सहाय्यानं परत एकदा तो सांगाडा कट करण्याचे प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. पलीकडे बघू शकतो आपण, शिडी जी आहे ती या ठिकाणी आणलेली आहे आणि या शिडीचा वापर जो आहे तो